वीस मार्च रोजी खामगाव येथील निसर्गाची समृद्धी या ग्रुपतर्फे जागतिक चिमणी दिनानिमित्त चिमणी व छोट्या पक्ष्यांसाठी विशिष्ट आकाराचे खोपे व पिण्याच्या पाण्याचे भांडे विक्रीस उपलब्ध करून देण्यात आले. यावेळी खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी सदिच्छा भेट दिली. जागतिक चिमणी दिनानिमित्त निसर्गाची समृद्धी ग्रुपच्या संस्थापक समृद्धी कुयरे यांनी लहान चिमण्या व पक्ष्यांसाठी खोपे आणि पाण्याचे भांडे सर्वसामान्य नागरिक व निसर्गप्रेमींसाठी उपलब्ध करून देण्याचा संकल्प केला. त्यासाठी विशिष्ट आकाराचे खोपे व पक्ष्यांना पाणी पिण्याचे भांडे बनवून घेतले व जय श्रीराम फ्रुट्स जलंब नाका येथे विक्रीस ठेवले. यावेळी खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी सदिच्छा भेट देऊन मातीचे खोपे व पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी भांडे यांच्याकडून विकत घेतले व त्यांना निसर्ग संवर्धनाच्या कार्यात प्रोत्साहित केले. उपस्थित लहान मुलांकडून उपक्रमाची माहिती घेऊन लहानांशी संवाद साधला. यावेळी आमदार आकाश फुंडकर यांनी ग्रुपमधील सर्व सदस्यांचे कौतुक केले व शुभेच्छा दिल्या. यावेळी खुशी शर्मा, शिवानी कुलकर्णी, पूर्वा शर्मा, संस्कृती कुयरे, संस्कार कुयरे, पूजा शिंगटे, वेदश्री कुलकर्णी, वंशिका शर्मा, समृद्धी कुयरे यांची उपस्थिती होती. यावेळी समृद्धी कुयरे यांनी सर्वांचे आभार मानले. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.